लवकरच येऊ घातलेल्या आगामी महाराष्ट्र महानगरपालिका आणि नगरपालिका निवडणुकीत भाजपने Mahayuti च्या फॉर्म्युलाला बाजूला ठेवून स्वतंत्र लढण्याची रणनीती आखली असल्याचं चित्र दिसतंय. कारण एकीकडे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया अखेर सुरू झाली असून मंगळवारी राज्य निवडणूक आयोगाने नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला. त्यानंतर लगेचच राजकीय हालचालींना वेग आलेला असून कायम निवडणुकीसाठी तयार असणाऱ्या भाजपने चोवीस तासांच्या आत विभागानुसार निवडणूक प्रभारींची घोषणा केली आहे. विशेषतः ठाणे जिल्ह्यात उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंच्या Shiv Sena ला थेट टक्कर देण्यासाठी भाजपने शिंदेंचेच कट्टर विरोधक आणि वनमंत्री Ganesh Naik यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवली आहे. यामुळे ठाणे जिल्ह्यात भाजप विरुद्ध शिंदेंची Shiv Sena यांचा थेट सामना होण्याची शक्यता बळावली आहे. याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर आगामी महापालिका निवडणुकीसाठी भाजपने आघाडी घेत नेत्यांची जबाबदारी निश्चित केली आहे. महापालिका आणि नगरपालिकांच्या निवडणूक प्रमुख आणि निवडणूक प्रभारींची नियुक्ती यावेळी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ठाणे जिल्ह्यातील सहा महापालिकांच्या निवडणूक प्रभारीची जबाबदारी Eknath शिंदेंचे कट्टर विरोधक Ganesh Naik यांच्याकडे देण्यात आली आहे. आता हे सर्वांनाच माहिती आहे, Ganesh Naik वनमंत्री असून त्यांना ठाणे आणि नवी मुंबई महापालिकेत एकनाथ शिंदेसोबत युती नकोय, ते कधीच युती करणार नाही, युती होऊ शकत नाही अशी थेट भूमिका त्यांनी घेतली होती. एवढाच नाही तर भाजप स्वबळावर जिंकेल, भाजपला शिंदेंची गरज नाही असं म्हणत ते सातत्याने शिंदेंना डिवचत आले. त्यातच त्यांना आता थेट निवडणूक प्रभारीची जबाबदारी मिळाल्याने नाईकांच्या विरोधाला आता आणखीनच धार येण्याची शक्यता आहे. तुम्हाला सांगते, ठाणे शहर, ठाणे ग्रामीण, भिवंडी, मीरा भाईंदर, नवी मुंबई, कल्याण, उल्हासनगर या शहरांच्या निवडणुकीची जबाबदारी भाजपच्या वरिष्ठांकडून Ganesh Naik यांच्याकडे देण्यात आली आहे आणि या शहरांसाठी निवडणूक प्रमुख देखील नेमण्यात आले. ठाणे शहराची निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी आमदार संजय केळकर यांच्याकडे असणार आहे. Ganesh Naik आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यातील वादाबद्दल कायच सांगायचं. Ganesh Naik यांनी काही दिवसांपूर्वी ठाणे शहरात आयोजित एका बैठकीत नाव न घेता एकनाथ शिंदेंवर टीका करत रावणाचा अहंकार जाळा असं आवाहन केलं होतं.
तसंच नवी मुंबई महापालिका आपण स्वबळावर जिंकली होती, तशीच ठाणे महापालिका देखील आपण स्वबळावर जिंकू शकतो असं ते म्हटले होते. परिणामी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनीही कार्यकर्त्यांना Mahayuti ची वाट न पाहता स्वबळावर कामाला लागा असा संदेश दिल्याने हा विरोध अधिकच तीव्र होण्याची शक्यता आहे. बरं, ठाणे जिल्ह्यातील या स्वबळाच्या तयारीबरोबरच भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेमध्ये इतरत्रही टक्करी होत असल्याचं वृत्त आहे. ठाणेसोबत अंबरनाथ नगर परिषदेत भाजपने स्वबळाची पूर्ण तयारी केली असून त्या ठिकाणी त्या ठिकाणी भाजपची शिंदे सेनेशी थेट स्पर्धा अपेक्षित आहे. तसेच पुणे आणि नाशिक जिल्ह्यातील काही नगरपालिका निवडणुकीत म्हणजे जसं की पिंपरी चिंचवड आणि मालेगावमध्ये Mahayuti तर्फे सीट वाटपावरून वाद होत असल्याने त्या ठिकाणीही स्वबळाचा पर्याय निवडण्याची शक्यता व्यक्त केली जाते. विशेषतः पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत शिंदे सेनेची दावेदारी असताना भाजपकडून स्वतंत्र उमेदवारी दाखल करण्याची चर्चा आहे. मात्र हे सर्व अजूनही अंतिम रूप घेत नसलं तरी ठाणेसारखे हॉटस्पॉट्स आता वाढतच चालले. शेवटी काय, या भाजपच्या रणनीतीमुळे Mahayuti त अंतर्गत कलह वाढण्याची भीती आहे. भाजपचे नेते म्हणतात शिंदेंची गरज नाहीये, स्वबळावर विजय मिळव. परंतु दुसरीकडे शिंदे सेना मात्र Mahayuti चाच फॉर्म्युला आपण पाळूयात अशी भूमिका घेत आहे. आणि असं असलं तरी ठाण्यात भाजपकडनं Ganesh नाईकांना निवडणूक प्रभारीची जबाबदारी मिळाल्याने एक प्रकारे आता Eknath शिंदेंची डोकेदुखी वाढली. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.